नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो शिक्षक परिषद परीक्षेची महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा मित्रांनो आहे, त्यासाठी हे प्रसिद्ध निवेदन या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वतीनं हे करण्यात आलेलं आहे. नेहमीच आपण Abhijat Marathi या चॅनलवर वेगवेगळ्या अपडेट्स आपण देत असतो. याच्या याचा उपयोग बऱ्याच जणांना होत असतो मित्रांनो. नक्कीच हे गरजू लोकांपर्यंत, गरजू शिक्षकापर्यंत, गरजू विद्यार्थ्यापर्यंत, उमेदवारापर्यंत आपण हा व्हिडिओ नक्की शेअर करावा, याने जेणेकरून त्यांना ही माहिती या ठिकाणी हे निवेदन माहिती होईल. शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेच्या आयोजनाची कार्यवाही सुरू असून परीक्षा संबंधित कारवाईबाबत वेळोवेळी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद संकेतस्थळावर अधिकृत माहिती देण्यात येते. काय होतं मित्रांनो, बऱ्याच वेळेस बऱ्याच अफवा या ठिकाणी असतात की काही कारण कारणामुळे पात्रता परीक्षा होणार नाही आणि मग आपल्याला तीच बातमी खरी वाटते आणि आपण नेहमीच्या परीक्षा संधी आपण त्या ठिकाणी गमावून बसतो. शिक्षक पात्रता टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेच्या आयोजनाची कारवाई सुरू असून परीक्षेसंदर्भात कार्यवाहीबाबत वेळोवेळी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर अधिकृत माहिती देण्यात येते. तरी परीक्षेसंबंधी यूट्यूब चॅनल, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे व प्रसार माध्यमाद्वारे दिल्या जाणाऱ्या चुकीच्या व दिशाभूल करणाऱ्या बातम्या व अफवावर विश्वास न ठेवता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या W W dot M S C P Pune dot in व या दिलेल्या लिंकवर या आधारे संकेतस्थळावर वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना व माहितीचे अवलोकन करावे. कोणत्याही चुकीच्या व दिशाभूल करणाऱ्या अफवावर विश्वास ठेवून झालेल्या नुकसानीस उमेदवार, विद्यार्थी सर्वस्वी जबाबदार असतील याचा गांभीर्याने नोंद घ्यावी. अशा पद्धतीचं हे एक निवेदन या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी या ठिकाणी केलेलं आहे. दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीसचं हे आपण प्रपत्र प्रसिद्धी निवेदन या ठिकाणी पाहत आहोत. बऱ्याच जण काय होतं मित्रांनो, चुकीच्या बातम्या, चुकीच्या अथवा अफवा या ठिकाणी पसरल्या जातात आणि मग त्या ठिकाणी उमेदवाराची म्हणजे त्याचा अफवावर नुकसान होतं. अफवावर विश्वास ठेवलं की नुकसान होतं आणि म्हणून नेहमीच Abhijat Marathi ही अचूक या ठिकाणी माहिती आपल्याजवळ पुरवत असते. अशा विश्वासू चॅनलला नेहमी सबस्क्राईब करावं आणि आपल्या जवळच्या मित्रांना, आपल्या जवळच्या सर्व उमेदवाराजवळ ही लिंक जरूर आपण शेअर करावी.